धनंजय mahadik युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज महाडिक यांच्या कूर दौऱ्यानं गावात उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. ग्रामस्थांनी महाडिक यांचं स्वागत करून मिरवणूक काढली. धनंजय mahadik युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज महाडिक हे खासगी कार्यक्रमासाठी भुदरगड तालुक्यातील कूर इथं आले होते. पृथ्वीराज महाडिक यांचं गावात आगमन होताच युवकांनी जोरदार घोषणाबाजी करत त्यांचं स्वागत केलं. यानंतर गावातील भैरवनाथ मंदिरात जाऊन महाडिक यांनी दर्शन घेतलं. यावेळी नवरात्र उत्सव समितीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. खासदार धनंजय mahadik यांच्या खासदार निधीतून मंदिरासाठी भरीव मदत मिळवून देण्याची ग्वाही महाडिक यांनी दिली. त्यानंतर महाडिक यांनी गावातील नारायणी चहा स्टॉलवर चहा विक्रेते पांडुरंग गुरव यांच्याशी संवाद साधला. युवा शक्तीचे अमित पाटील यांच्या घरी महिलांनी औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. यावेळी युवा शक्तीच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्याचा मानस गावातील तरुण मंडळांनी व्यक्त केला. याप्रसंगी देवराज बारदेसकर, वसंतराव प्रभावळे, युवा शक्तीचे तालुका अध्यक्ष नंदकुमार शिंदे, शक्तिजीत पोवार, अमित पाटील, तुकाराम देसाई, धनाजी देसाई, शशिकांत पाटील, अनिल खाडे, साईराज गिरी, युवराज पाटील, पांडुरंग गुरव, दिगंबर सुतार, सूरज राजिगरे, सुशांत पाटील, दिगंबर भारमल यांच्यासह युवक उपस्थित होते.